नमस्कार मित्रांनो, आपला शेजारी देश नेपाळ या ठिकाणी काल युवकांनी आंदोलन केलं. कालचं आंदोलन हे जाळपोळ, त्याच पद्धतीने सार्वजनिक ठिकाणी नासधूस, सार्वजनिक ठिकाणची मालमत्ता याचा विध्वंस अशा स्वरूपात दिवसभर सुरू होतं. त्यात मोठ्या प्रमाणात त्यांनी संसदेला मोठ्या प्रमाणात त्यांनी वेगवेगळ्या, मग ते पोलीस असतील, मिलिटरीचे लोक असतील किंवा वेगवेगळ्या राजकीय नेत्याबरोबर काही अधिकारी असतील, यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, यांचे घरं जाळण्याचा प्रयत्न केला आणि आज तर मोठ्या प्रमाणात त्यांनी संसद जाळण्याचा प्रयत्न केला आणि संसद जाळलीसुद्धा. त्याच पद्धतीने त्यांनी माजी पंतप्रधान यांच्या पत्नीला जिवंत जाळलं. त्याच पद्धतीने नेपाळचे वित्तमंत्री यांना पळवत पळवत मारहाण केली. अशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राजकीय नेत्यांना लक्ष्य करण्यात आलं. तिथले जे पंतप्रधान आहेत त्यांनी काल राजीनामा देऊन टाकला आणि मग आज नवीन कोणाला तरी पंतप्रधान करण्यात यावं अशा पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी चालू आहे. रात्री उशिरा तिथल्या सैन्याने आणीबाणी लागू केली आणि लोकांना शांततेचं आवाहन केलं. खरं तर पूर्ण नेपाळच्या काठमांडू या राजधानीमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला. त्याच पद्धतीने बाकीचे शहरही पेटून उठले. त्यात आजच्या रात्री नऊ ते दहापर्यंतच्या बातमीमध्ये जवळजवळ सव्वीस लोक म्हणजे सव्वीस तरुण की जे मोर्चामध्ये सहभागी होते, जे जाळपोळमध्ये सहभागी होते आणि ज्यांनी मोठा विध्वंस केला ते पोलिसांच्या आणि सैन्याच्या गोळीबाराला बळी पडले. त्याच पद्धतीने अजून काही नुकसान की जे मालमत्तेचं असेल, बस पेटवण्यात आल्या, गाड्या पेटवण्यात आल्या, मंत्र्यांची घरं पेटवण्यात आली, त्यानंतर परत एक हॉटेलसुद्धा पेटवण्यात आली. अशा पद्धतीचे हे आंदोलन खूप उग्र झालं की ज्या आंदोलनमध्ये पूर्वी जेव्हा श्रीलंकेमध्ये असंच आंदोलन करण्यात आलं आणि तिथेही सुद्धा त्या जे श्रीलंकेचे अध्यक्ष होते त्यांच्या महालामध्ये जाऊन लुटमार करण्यात आली, मोठ्या प्रमाणात विध्वंस करण्यात आला आणि ते बी आंदोलन बरेच दिवस चाललं. त्यानंतर आपल्या शेजारचे देश बांगलादेश या ठिकाणीसुद्धा अशाच प्रकारे युवकांनी क्रांती केली आणि तिथे बी सरकारचे सत्ता पलट झाला. म्हणजे जे श्रीलंकेत झालं त्यानंतर बांगलादेशमध्ये झालं, ते आज नेपाळमध्ये झालं. तिघं राष्ट्रप्रमुखांना राजीनामा द्यावा लागला, पळून जावं लागलं, लपून राहावं लागलं. म्हणजे हा जो सगळा प्रकार झाला हा होत असताना किंवा हा घडणार आहे याची कुठली पुसटशी जाणीव राज्यकर्त्यांना नव्हती असंच म्हणावं लागेल. खरं तर आपण जेव्हा अशा आंदोलनाचा, अशा लूटमारच्या अशा पद्धतीने घडणाऱ्या घटनांचा विचार करतो तेव्हा असं लक्षात येतं की याच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात लोकांचा असंतोष असतो. मग ते तरुण असतील, वयस्कर असतील, जो त्या देशातला समाज असतो, त्या देशातले जे नागरिक असतात त्यांना कुठेतरी हे उभं असलेलं सरकार पसंत नव्हतं, त्यांचा कारभार पसंत नव्हता किंवा ज्या पद्धतीने ते स्वतःला जनतेसमोर उभे करत होते किंवा ज्या पद्धतीने संपत्ती गोळा करत होते, ज्या पद्धतीने भ्रष्टाचार करत होते, याची एकूण चीड या सगळ्या लोकांना होती आणि त्यांनी ती आज व्यक्त केली असं म्हणावं लागेल. खरं तर बंगाल, पश्चिम बंगाल हा एक गरीब प्रांत आहे, श्रीलंका हाही गरीब प्रांत आहे आणि नेपाळ तर अजूनच गरीब आहे. मुळात नेपाळ हा विस्ताराला बरा असला आणि संख्येला नेमका कमी असला तरीसुद्धा या ठिकाणी हिमालयाच्या रांगा असल्यामुळे मोठ्या प्रमाणात हा खडकाळ भूभाग आहे आणि त्या ठिकाणी संपन्नता फारशी नाही, त्या ठिकाणी शेती फारशी नाही आणि भात सोडलं तर दुसरे फारसे पिकं नेपाळमध्ये येत नाही. पर्यटन हा मोठा व्यवसाय आहे, कारण नेपाळ हे एक हिंदू राष्ट्र असल्यामुळे त्या ठिकाणचा बहुसंख्य समाज हिंदू आणि काही प्रमाणात त्या ठिकाणी बौद्ध आहेत. तेव्हा ह्या लोकांना पर्यटनावर जगावं लागतं आणि मोठ्या प्रमाणात त्यांना नोकऱ्या न मिळाल्यामुळे हे भारतात किंवा इतर शेजारीच्या देशामध्ये जाऊन नोकऱ्या करतात. तेव्हा हा गरीब प्रांत एवढा का पेटून उठला याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा असं लक्षात येतं की त्या ठिकाणी पंधरा वर्षापूर्वी जी राजेशाही होती ती राजेशाही संपली आणि लोकशाही आली. जेव्हा लोकशाही आली ह्या तेरा वर्षाच्या किंवा पंधरा वर्षाच्या काळामध्ये साधारण नऊ ते दहा पंतप्रधान झाले, म्हणजे प्रत्येकाला एक किंवा दोन वर्षापेक्षा जास्त काळ भेटला नाही. म्हणजे ज्या पद्धतीने अस्थिरता त्या ठिकाणी राजकीय होती ती अस्थिरता अधिक वाढत गेली आणि मग अस्थिरता असल्यामुळे जे पंतप्रधान सत्तेवर येतात त्यांना काम करायला वेळ मिळत नाही. समजा याच्यातले दोन पंतप्रधान चांगले आहेत, त्यांना समाजासाठी काहीतरी करायचं आहे, त्यांच्या डोक्यात काही चांगल्या कल्पना आहेत, मग त्या आर्थिक असतील, सामाजिक असतील, त्या शैक्षणिक असतील, आरोग्यविषय असतील, पण त्यांना जर वेळ मिळत नसेल तर समाजासाठी बदल करण्यासाठी, समाजाला जास्तीत जास्त सुरक्षा देण्यासाठी, समाजाला संपन्न करण्यासाठी त्यांच्याकडे फारसा वेळ नसतो. मग अशा वेळेस समाज दिवसेंदिवस गरीब होत जातो, त्यांच्या शिक्षणामध्ये प्रगती होत नाही, त्यांना नोकरी व्यवसाय करता येत नाही, कारण मग अशा अराजक परिस्थितीमध्ये ना व्यापार चालतो ना इंडस्ट्री उभी राहते आणि मुळात गरीब देशामध्ये ह्या सगळ्या गोष्टी कठीण असतात. त्यातल्या त्यात जो पर्यटनावर अवलंबून असणारा देश आहे, जो मोठ्या प्रमाणात बाहेर जाऊन नोकरी करणारा गरीब माणूस आहे, त्याला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी आपल्या देशात हव्यात, पण जेव्हा त्यांना ते मिळत नाही तेव्हा त्यांचा असंतोष वाढत जातो. आणि हा सं असंतोष समजून घेण्यासाठी जे राजकीय परिपक्वता पाहिजे ती नेपाळमध्ये नव्हती असं म्हणावं लागेल. तसंच ती श्रीलंकेत बी नव्हती आणि ती बांगलादेशमध्ये नव्हती. खरं तर ह्या तिघ देशांमध्ये बांगलादेशची लोकसंख्या फार मोठी आहे आणि बांगलादेश हा बऱ्यापैकी सुपीक प्रदेश आहे. त्या ठिकाणी पाण्याचे मोठ्या प्रमाणात स्रोत आहेत. तेव्हा ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ताग, मोठ्या प्रमाणात तांदूळ, मोठ्या प्रमाणात कापूस <coughs> पिकत असतो. <coughs> पर्यटन फारसं त्या देशात नाही. श्रीलंकेत पर्यटन बरं आहे आणि नेपाळमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटन आहे, कारण त्या ठिकाणी पशुपतीनाथ हे काठमांडूचं एक प्रसिद्ध मंदिर असून ते भारतीय लोकांच्या दृष्टीने, हिंदू लोकांच्या दृष्टीने एक पवित्र ठिकाण आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भारतीय लोक जात असतात आणि पर्यटनचा लाभ घेत असतात. तेव्हा मित्र, अशा देशामध्ये जेव्हा अराजक निर्माण होते तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या जाळपोळीतून होणारं नुकसान असतंच, पण त्याचबरोबर पर्यटनाला धक्का लागतो, कारण बाहेरचा व्यक्ती अशा अस्थिर वातावरणात जाण्यात घाबरतो. तेव्हा हे वातावरण लवकरात लवकर बरं व्हावं आणि परत तो देश व्यवस्थित स्थिरतावं हो अशी आपण आशा करू शकतो. खरं तर हे असं का घडतं हे जे मी तुम्हाला सांगितलं त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकीय अस्थिरता किंवा राजकीय जे प्रशासन असेल, जे राजकारण करत असतील, जे देश चालवत असतील, अशा ज्या लोकांमध्ये प्रगल्भता हवी, गरिबांविषयी कळवळा हवा किंवा समाजाविषयी जी काळजी हवी, चिंता हवी, ती कुठेतरी नसते आणि स्वतःच्या तुंबड्या भरण्याचं हे काम लोक करत असतात. कारण यांना माहिती असतं आपण आज आहोत उद्या नाही, कारण हा अस्थिर प्रदेश आहे. मग जास्तीत जास्त भ्रष्टाचाराला प्रोत्साहन मिळतं आणि मग पंतप्रधानापासून तर खालच्या अधिकाऱ्यापर्यंत मोठ्या प्रमाणात हा भ्रष्टाचार होत असतो. आणि ह्या भ्रष्टाचारामुळे देशाची जी प्रगती हवी, देशात ज्या इंडस्ट्री उभ्या राहायला हवी, देशात जो व्यापार व्हायला हवा तो होत नाही आणि मग लोक लोकांना नोकऱ्या मिळत नाही, लोक गरीब राहतात आणि मग असंतोष वाढत जातो. तेव्हा हा असंतोष वेळेवर ओळखणं, देशाची प्रगती करणं हे फार गरजेचं आहे. आणि हे आजूबाजूचे देश, आज या तीन देशांमध्ये ही घटना घडली, कारण नाहीतरी जो ब्रह्मदेश आहे, ज्याला आजकाल म्यानमार म्हणतात, त्याच्यामध्ये फार पूर्वीपासून मोठ्या प्रमाणात लोकशाही जाऊन त्या ठिकाणी लष्करशाही उभी आहे. तेव्हा आपल्या आजूबाजूच्या देशात, शेजारी देशामध्ये फारसं स्थिर वातावरण नाही. मुळात पाकिस्तान हा बी अस्थिर होत चालला आहे. अफगाणिस्तान हा अस्थिर आहेच आणि तो गरिबी आहे. त्या ठिकाणीसुद्धा तालिबान राजवट आहे, म्हणजे तिथे लोकशाही नाही. पाकिस्तानमध्ये नावाला लोकशाही आहे. म्हणजे नेपाळ, बांगलादेश आणि श्रीलंका या तीन देशात ने लोकशाही होती, पण आज तिथली परिस्थिती फारशी चांगली नाही. तेव्हा मित्र, हा सगळा प्रकार असा आहे, तिथले राजकीय नेते जोपर्यंत ही चांगली भूमिका घेणार नाही, देशाच्या प्रगतीकडे लक्ष देणार नाही, समाजाकडे दुर्लक्ष करतील, तेव्हा अशाच क्रांत्या होत राहतील. आणि मग ह्या अशा क्रांतीमध्ये अक्षरशः तिथल्या राजकीय लोकांना पळून जावं लागेल, लपून जा राहावं लागेल आणि त्यांचे घरं जाळले जातील. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. नमस्कार.